आजच्या या भारत विकास परिषद पुणे, पुणे दक्षिण पिंपरी चिंचवड सातारा शाखा आयोजित अत्याधुनिक मॉड्युलर कृत्रिम हात आणि पाय प्रदान समारंभासाठी व्यासपीठावर आपल्याला लाभलेल्या माननीय अध्यक्ष मॅडम डॉक्टर चेतना माजगावकर, अध्यक्षा सातारा एज्युकेशन सोसायटी, इतर भारत विकास परिषद या तिन्ही शाखेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यानंतर त्यांचे सचिव, खजिनदार, सर्व त्यांचे कार्यकर्ते आणि यांचं जे सेंटर आहे श्री जयंत जेसते साहेब, इतर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आमचे बडदरे सर आणि आजच्या या शिबिराचे सर्व लाभार्थी दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मला हा सन्मान दिला त्याबद्दल भारत विकास परिषदेचे मी आभार मानतो. आजचा हा एक नुसता कार्यक्रम नाही आहे, तर दिव्यांगांना नवी दिशा, नवी संधी, नवी उमेद हे देत आहे. ही नुसती साधनं नाही आहे, तर ह्या साधनामधून त्यांना स्वतःचं स्वातंत्र्य मिळणार आहे, स्वावलंबन मिळणार आहे, त्यांना जीवनाला एक दिशा मिळणार आहे आणि त्यातून ते चांगलं यश संपादन करतील असं या ठिकाणी मला वाटतं. आत्ताच आपण पूर्वीच्या वक्त्यांनी, भारत विकास परिषदेच्या सर्व वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे की त्यांचं काम पूर्ण भारतात आणि भारताबाहेरही चालू आहे. खरं तर भारताला विकसित राष्ट्र करण्याचं हे काम करत आहे असं या ठिकाणी मी म्हणेन. पण नुसतंच विकसित म्हणलं तर तंत्रज्ञानानं आपण पुढं गेलो किंवा आपला GDP किंवा आपले आर्थिक प्रगती झाली तर हीच नुसती प्रगती आपल्याला म्हणता येणार नाही, तर आपला देश हा आनंदी देश झाला पाहिजे. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल तर जगामध्ये जे आनंदी देश आहेत त्यामध्ये आपला क्रमांक खूप खाली आहे. कारण समाजातला प्रत्येक घटक जर आनंदी राहिला तरच आपण तो समाज चांगला किंवा सुदृढ आहे असं म्हणू शकतो. त्यासाठी यांचं हे काम चालू आहे. जगातले जे आनंदी देश आहेत ते काही सर्व आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहेत असं नाही, पण तिथला समाज हा एकदम प्रगल्भ आहे. जसं आता मॅडमनी सांगितलं सातारा शाखेच्या की आम्हाला कोण म्हणजे कार्यकर्ते मिळत नाहीयेत, तर मॅडमचं म्हणणं होतं की आमचं सगळ्यांचं सरासरी वय 65 आहे. तर मला या ठिकाणी सांगायचं आहे की त्यांनी तुम्ही कुणी स्वतःला असं वयस्कर समजू नये.
तुम्ही तरुणच आहात. जसं की आपल्या मनाची जी प्रेरणा आहे किंवा इच्छाशक्ती आहे त्याच्यावरच आपण पुढे जात असतो. जसं की हे जे दिव्यांग आहेत त्यांना काही शारीरिक अडथळे असतील, कुठले अपघात असतील किंवा इतर कारणाने जे दिव्यांग येतं त्यावेळी ते शरीरानं नाही मनानेही खचतात. पण जर त्यांनी मनानं भरारी घेतली, इच्छाशक्ती दाखवली तर काही करू शकतात. तर त्याचं एक उदाहरण आपल्या भारत देशामध्ये आहे. तुम्हाला माहीत असेलच की अरुणिमा सिन्हा म्हणून एक दिव्यांग महिला आहे की ज्या देशातल्या किंवा जगातल्या पहिल्या अशा दिव्यांग महिला आहेत की त्यांनी माउंट एव्हरेस्ट सर केलेला आहे. म्हणजे जर एखाद्याची इच्छाशक्ती असेल तर काही होऊ शकतं. 2013 साली त्यांनी माउंट एव्हरेस्ट सर केलं. त्याआधी म्हणजे त्या जिद्दी किती होत्या हे या ठिकाणी मला सांगायला आवडेल सर्व दिव्यांग बांधवांना की ट्रेनमधून प्रवास करत असताना चोरट्यांनी सगळ्यांच्याकडनं सगळ्या वस्तू काढून घेतल्या, सगळ्यांनी दिल्या, पण ह्यांनी फक्त त्यांना प्रतिकार केला. तर एक महिला आपल्याला प्रतिकार करते म्हणून त्या चोरांनी त्यांना रेल्वेमधून खाली टाकून दिलं आणि त्यामुळे त्यांचा डावा पाय गुडघ्यापासून गेला. पण त्यानंतर ह्या खचल्या नाहीत, तर त्या परत उभा राहिल्या. त्यांनी ट्रेनिंग घेतलं बाउंड्रीचं आणि पहिल्या महिला झाल्या की ज्या माउंट एव्हरेस्ट सर करू शकतात. म्हणजे या ठिकाणी हे सांगणं आहे की असं कोणी खचून जाऊ नये. शासन पण तुमच्या मागं आहे. दिव्यांग अधिनियम 2016 शासनाने केलेला आहे. त्यानुसार सर्व कार्यालय असतील, सर्व संस्था असतील, या ठिकाणी अडथळामुक्त तुम्हाला कसं वावरता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत सगळे. त्यानंतर मी सिव्हिलमध्ये काम करत असताना मी दर बुधवारी सगळ्यांना दिव्यांग बांधवांना UDID card देत असतो. त्यानिमित्त ह्या सर्वांची माझी नेहमीच भेट होत असते. त्यांचे सर्व पदाधिकारी सर्व येत असतात. काही काहींचा थोडा रोष पण असतो माझ्यावर की आम्हाला कमी पर्सेंटेज मिळालेला आहे. तर ह्यामध्ये कोणालाही कमी पर्सेंटेज आम्हाला अन्याय करायचा नसतो, तर ज्याचं खरं पर्सेंटेज आहे त्याच्यावर अन्याय होऊ नये अशी आमची धारणा असते की चुकीचं काही जाऊ नये. तर या ठिकाणी एक खूप छान कार्यक्रम यांनी घेतलेला आहे. विविध यांचे काम आहेत, म्हणजे वृक्षारोपण असेल, मगाशीच सांगितलं त्यांनी की अनिमिया मुक्त भारत. तर कसं असतं की जोपर्यंत आपल्या घरापर्यंत कोणताही आजार येत नाही तोपर्यंत प्रत्येकजण म्हणतो मला काही माहित नाही यातलं किंवा माझं काही घेणं देणं नाही.
आता आमच्याकडं मध्ये असंच एक फिटनेससाठी येतात. एक वडील एका मुलीला घेऊन आले फिटनेससाठी, कुठं नोकरी लागली होती बँकेत, आणि HB taste केलं तर जसं मगाशी सरांनी सांगितलं तसं तिचं एकदम 5 HB निघालं. मग ते वडिलांना मान्यच होईना, मुलगी तर चालते फिरते, पण कसं असतं, आपलं शरीर हे जे काही पुढे येईल त्याला प्रतिसाद देत किंवा बदल होत जातो. मग त्यामुळं तिचं शरीर ते चालू होतं, पण ती कधी चक्कर येऊन पडेल सांगू शकत नाही. आपल्या देशामध्ये साधारणतः एक 50% महिलांमध्ये आपला हा रक्तक्षय किंवा ॲनिमिया हा आजार आहे, यामध्ये यांचं काम चालू आहे. वृक्ष लागवडमध्ये आता 10 कोटी वृक्ष लागवड हे महाराष्ट्र शासनानं ठरवलेलं आहे. त्यासाठी आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता 160 झाडं आम्ही स्वतः लावलेली आहेत. असं हे सगळ्यांचंच काम चालू असतं. जसं तुकाराम महाराजांनी सांगितलंय की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तसं आता हे तुम्हाला सर्वांना हे जे मदत करतायत ही पुढं कशी जाईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, तरच यांना कार्यकर्ते मिळतील. कारण आजकाल मला मगाशी सरांनी सांगितलं की दाते भरपूर आहेत, त्यांना पैशाची काही कमतरता नाही. आजकाल कंपनी आहे, सगळं आहे. आजकाल फक्त वेळ देणारा माणूस नाही, म्हणजे सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत किंवा स्वतःच्या ह्याच्यात गुंतलेले आहेत. तर समाजासाठी वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि हे जे यांचं जे कार्य आहे, हे कार्य मी असं म्हणेन की जसं तुकाराम महाराजांनी म्हणलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. असे हे सर्व यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते हे सगळे खूप प्रयत्न करत आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो मी. त्यानंतर हे जे सर्व आपले दिव्यांग बांधव आहेत त्यांना जे जे काही आज सर्व कृत्रिम अवयव मिळणार आहे त्याचा त्यांनी जास्तीत जास्त त्यांच्या जीवनात उपयोग करावा, स्वतःचं स्वावलंबन, यश संपादन करावं अशा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. परत एकदा मला इथं बोलावलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.